इथल्या प्रत्येक समाज बांधवांची आहे. बंधूंनो, मनोजदादा जरांगे पाटील थोड्याच वेळात परभणीतून जगभरातील मराठ्यांना संबोधित करणार आहेत आणि नूतन ग्राउंडकडे.
नक्कीच परभणी म्हटलं की जर्मनी परभणीशी जुडली जाते आणि जगातला मराठा समाज असेल परभणीकडे आज लक्ष आहे.
परभणीकडे संपूर्ण जगभरातल्या मराठ्यांचं लक्ष आहे. कॉमेंट्स मध्ये बाहेर देशातून कोण कोण बघताय नक्की लिहा.
कारण आज तुम्हाला एक नोटीस करायला मिळेल की पाटील येणार आहेत तर संपूर्ण महाराष्ट्रातला
एक तुफान अशा प्रकारचं जरांगे पाटील नावाचं एक तुफान.
पाटील पाटील हा एकच जयघोष, एकच नारा या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो आहे. दादांच्या सोबत असलेला हा मराठा समाज, गरजवंत मराठा दादांच्या कायम सोबत असलेला पाहायला मिळत आहे. सध्याचं हे अपडेट सध्या पाहतोय परभणी जिल्ह्यातलं हे अपडेट आहे आणि संघर्ष होतो. बा भीमा तू काळजाच्या जखमाला मलम दिलास, बा भीमा तू काळजाच्या जखमाला मलम दिलास, रेष नसलेल्या हातामध्ये कलम दिलास. शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या पोरांना या घटनेच्या माध्यमातून शिक्षणाचा अधिकार, सर्वांच्या समतेचे विचार या महाराष्ट्रामध्ये पेलणारं नेतृत्व अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. घटनेच्या माध्यमातून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेशही बाबासाहेबांनी दिला. आणि या संघर्षाच्या सोबतच या संघर्ष लढ्यामध्ये मनोज जरांगे पाटील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करतानाची या दृश्य आपण सध्या पाहतो आहोत.
संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील भारतरत्न विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत आहात. परभणीमध्ये आगमन झाल्यानंतर पहिल्यांदा माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याला दादांनी अभिवादन केलं.
कारण निष्ठावान नेतृत्व परभणी.
त्यानंतर दादांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यानंतर दादांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये शिवरायांना अभिवादन केलं. आणि आता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे भारतरत्न विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन कर.